नमस्कार. बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर कार व वाळूने भरलेल्या डंपरची समोरासमोर धडक. कर्जई टोलनाक्याजवळील घटना. कार चक्काचूर तर एकाचा जागीच मृत्यू. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे सदरील अपघात घडल्याचा आरोप. शहादा तालुक्यातील हरजित सिंग राजपाल यांचा या अपघातात मृत्यू झाला आहे. अतिशय दुर्दैवी अशी घटना. शहाद्याहून प्रकाशाच्या दिशेने जात असताना हरजित सिंग राजपाल यांच्या एम जी हेक्टर कारला कर्जई टोलनाक्याजवळ वाळूच्या भरधाव डंपरने जोरदार धडक दिल्याने शहादा येथील रहिवासी हरजित सिंग राजपाल यांचा जागीच मृत्यू झाला आहे. कर्जई टोल नाक्याजवळून रस्ता एकाच बाजूने सुरू असल्यामुळे दोन्ही वाहने समोरासमोर आली. त्यामुळे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे दुसरी बाजू रस्त्याची सुरू नसल्याने सदरील अपघात घडला असा आरोप नागरिकांचा आहे. प्रशासनाने या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. हरजित सिंग राजपाल यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. कर्जई टोलनाक्याजवळ एकाच बाजूने रहदारी सुरू असल्याने छोटे मोठे अपघात त्या ठिकाणी होत असतात, परंतु या बाबीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. कदाचित याआधीच दुसरा मार्ग मोकळा केला असता तर हा अपघात घडला नसता. म्हणून प्रशासन अजून एखाद्या मोठ्या अपघाताची वाट पाहत आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतो. K ten news network, Shahada.